जय शिवराय, मी Tushar Manohar Puyad, Harshal Study Point या यूट्यूब चॅनलवर तुमच्या परत एकदा स्वागत करतो. आज आपण Science चे 5 मिनिटांमध्ये 50 PYQ बघणार आहे आणि हा आपला 6वा पार्ट आहे. हे PYQ समजा MPSC combine आणि सरळ सेवा तसेच पोलीस सेवेसाठी अत्यंत उपयुक्तताचे हे वन लाईनर राहतील. चला तर आपण सुरुवात करूया. कालचा एक होमवर्क होता, त्याच्यातला पहिला प्रश्न म्हणजेच पृथ्वीवरील सर्वात जास्त तापमान नोंदवले गेलेले स्थान कोणते? तर या ठिकाणी एकदम याचं करेक्ट आन्सर म्हणजेच योग्य आन्सर आहे लिबिया. पहिला प्रश्न, पृथ्वीवर सर्वात जास्त सक्रिय व्होल्कॅनो कोणत्या प्रदेशात आढळते? याचे योग्य उत्तर आहे रिंग ऑफ फायर्स. मानवी शरीरातील लहान रक्तवाहिन्या कोणत्या आहेत? या ठिकाणी याचे योग्य उत्तर आहे कॅपलरीज. मानवी शरीरातील पेशीमध्ये RNA सर्वात जास्त कुठे आढळते? या ठिकाणी बघा रायबोझोममध्ये आढळते. मानवी शरीर रक्तातील प्लाझ्माचे मुख्य कार्य काय आहे? याच्या ठिकाणी योग्य आन्सर याचे पेशींचे पोषण करणे. प्रश्न क्रमांक 5, पृथ्वीच्या वायुमंडलातील सर्वात उंच थर कोणता आहे? या ठिकाणी योग्य उत्तर आहे थर्मोस्फिअर. प्रश्न क्रमांक 6, मानवी शरीरातील सर्वात जास्त हार्मोन कोणत्या ग्रंथीत तयार होते? या ठिकाणी याचं योग्य उत्तर आहे पिट्युटरी ग्लँड्स. 7, मानवी शरीरातील पेशींचे ATPचे मुख्यत्वे कुठे तयार होतात? या ठिकाणी बघा मायटोकॉन्ड्रियामध्ये तयार होतात. प्रश्न क्रमांक 8, मानवी शरीरात पचनासाठी आवश्यक एन्झाईम कोणते आहेत? या ठिकाणी बघा योग्य उत्तर आहे अमायलेज. 9, पृथ्वीवरील सर्वात मोठा तलाव कोणता आहे? या ठिकाणी योग्य उत्तर आहे कॅस्पियन सागर. प्रश्न क्रमांक 10, पृथ्वीच्या कोरमध्ये कोणत्या धातूचे प्रमाण जास्त असते? या ठिकाणी योग्य उत्तर याचं लोह. लोह आणि म्हणजेच त्याला फेरस निफे म्हणतो, निकेल आणि फेरस, फेरसचं प्रमाण जास्त असते या ठिकाणी. समोर बघू आपण. प्रश्न क्रमांक 11, मानवी शरीरातील सर्वात मोठा हृदयाच्या आजूबाजूचा अवयव कोणता? म्हणजे हृदयाच्या आजूबाजूला कोणता अवयव? या ठिकाणी योग्य उत्तर आहे फुफ्फुस. प्रश्न क्रमांक 12, पृथ्वीवर सर्वात खोल समुद्र खोल कोणते आहे? तर या ठिकाणी मरियाना ट्रेंच किंवा मरियाना गर्ता सुद्धा म्हणतो आपण. पृथ्वीवरील उष्णतेची मुख्य उत्सर्जन पद्धत कोणती आहे? या ठिकाणी बघा विकिरण. प्रश्न क्रमांक 14, मानवी शरीरातील पेशीमध्ये प्रथिने संश्लेषण करणारा अवयव कोणता आहे? या ठिकाणी बघा रायबोझोम. प्रश्न क्रमांक 15, मानवी शरीरातील रक्तात WBCचे आयुष्य किती दिवस असते? 3 ते 5 दिवस असते. प्रश्न क्रमांक 16, मानवी शरीरातील पेशींचे साखरेचे मुख्य स्रोत कोणते आहेत? या ठिकाणी योग्य उत्तर आहे ग्लुकोज. प्रश्न क्रमांक 17, मानवी शरीरातील शरीराचे तापमान मुख्यत्वे कोणत्या अवयवाने नियंत्रित केले जाते? या ठिकाणी योग्य उत्तर आहे मेंदू. प्रश्न क्रमांक 18, पृथ्वीवर सर्वात जास्त हवामान कुठे असते? या ठिकाणी योग्य उत्तर आहे अंटार्क्टिका खंडात. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक 19, मानवी शरीरातील सर्वात मोठे हाड कोणते आहे? या ठिकाणी योग्य उत्तर आहे फिमर. हे फिवर झालं, ठीक आहे, फिमर आहे. प्रश्न क्रमांक 20, पृथ्वीवरील सर्वात मोठा जलप्रपात कोणता आहे? या ठिकाणी बघा अँगल फॉल्स. प्रश्न क्रमांक 21, पृथ्वीवरील सर्वात मोठा ज्वालामुखी कोणता आहे? या ठिकाणी याचं योग्य उत्तर आहे माउना लो.
प्रश्न क्रमांक 22, पृथ्वीवरील सर्वात मोठे द्वीप कोणते? या ठिकाणी बघा ग्रीनलँड. प्रश्न क्रमांक 23, मानवी शरीरातील पचनासाठी कोणता रस सर्वात महत्त्वाचा असतो? म्हणजे आम्लीय रस, म्हणजेच HCl, HCl, hydrochloric acid. प्रश्न क्रमांक 24, पृथ्वीवरील सर्वात जास्त प्राण्यांची प्रजाती कोणत्या ठिकाणी आढळते? या ठिकाणी योग्य उत्तर आहे उष्णकटिबंधीय जंगलामध्ये. प्रश्न क्रमांक 25, बलाचे SI एकक काय आहे? या ठिकाणी योग्य उत्तर आहे न्यूटन. प्रश्न क्रमांक 26, मानवी डोळ्यातील लेन्स कशी असते? या उत्तल लेन्स, यालाच काय म्हणतो इंग्लिशमध्ये आपण कॉन्व्हेक्स म्हणतो. प्रश्न क्रमांक 27, न्यूटनचा पहिला नियम कोणता नियम सांगितला जातो? या ठिकाणी बघा जडत्वाचा नियम सांगितला जातो न्यूटनचा. प्रश्न क्रमांक 28, बल गुणिला अंतर म्हणजेच काय? या ठिकाणी योग्य उत्तर याचं कार्य. प्रश्न क्रमांक 29, कार्याचे SI एकक काय? तर या ठिकाणी योग्य उत्तर आहे जूल. प्रश्न क्रमांक 30, गती ऊर्जेचे सूत्र काय? या ठिकाणी m divided by 2 mv square हे त्याचं सूत्र आहे. प्रत्यक्ष शक्ती मोजणारे यंत्र कोणते? या ठिकाणी बघा डायनोमोमीटर आहे. प्रश्न क्रमांक 32, परिवर्तनाचा नियम कोणी दिला? या ठिकाणी बघा स्लेननं दिला. प्रश्न क्रमांक 33, विजेचा शोध कोणी लावला? या ठिकाणी बघा बेंजामिन फ्रँकलिन यांनी लावला. प्रश्न क्रमांक 34, विद्युत प्रवाहाचे SI एकक काय आहे? या ठिकाणी योग्य उत्तर आहे अँपियर. प्रश्न क्रमांक 35, प्रतिकाराचे SI एकक काय आहे? या ठिकाणी बघा ओहम. प्रश्न क्रमांक पाणबुडी पाण्यात ॲक्च्युली 35 35 डबल झालं का? ओके, काय हरकत नाही. प्रश्न क्रमांक 35, पाण्यात बुडवलेली वस्तू हलकी का वाटते? या ठिकाणी अपकर्षण बलामुळे. 36, द्रव्याचा दाब कोणत्या नियमाने स्पष्ट होते? या ठिकाणी योग्य उत्तर आहे पास्कलचा नियम. विजेचा बल्ब कोणी शोधला? तर या ठिकाणी थॉमस अल्वा एडिसन. त्याच्यानंतर कोणत्या किरणामुळे हाडांचे फोटो काढतात? या ठिकाणी याचं योग्य उत्तर आहे क्ष किरणाद्वारे, म्हणजे एक्स रेज. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक 39, कोणत्या आरशात प्रतिमा नेहमी आभासी आणि लहान मिळते? या ठिकाणी बघा अंतर्वक्र आरशामध्ये. प्रश्न क्रमांक 40, उष्णतेचे मोजमाप कोणत्या यंत्राने करतात? ते या ठिकाणी याचं योग्य उत्तर आहे थर्मामीटर्स. प्रश्न क्रमांक 41, ट्रान्सफॉर्मरचा उपयोग कशासाठी होतो? या ठिकाणी बघा व्होल्टेज वाढवणे आणि कमी करणे. प्रश्न क्रमांक 42, विद्युत ऊर्जेचे SI एकक काय आहे? या ठिकाणी याचं योग्य उत्तर आहे जूल. प्रश्न क्रमांक 43, लेझर प्रकाशाची वैशिष्ट्ये काय आहेत? या ठिकाणी योग्य उत्तर आहे समान रंग एकाच दिशेने जाते. प्रश्न क्रमांक 44, अणुबॉम्ब कोणत्या तत्वावर कार्य करतो? या ठिकाणी याचं योग्य काय? विभाजन म्हणजेच फिजन. प्रश्न क्रमांक 45, हवेतील सर्वाधिक वायू कोणता आहे? या ठिकाणी नायट्रोजन 78% आहे. त्यानंतर ऑक्सिजन 21% लागते. प्रश्न क्रमांक 46, सोन्याचे रासायनिक चिन्ह काय आहे? ते AU आणि Ag कशाचं आहे ते तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे.
Ag. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक 47, ऑक्सिजनचा शोध कोणी लावला? या ठिकाणी योग्य उत्तर आहे प्रिस्लेने लावला. प्रश्न क्रमांक 48, पाण्यात विरघळण्यात आलेल्या आम्लात काय तयार करतो? म्हणजेच पाण्यात विरघळल्यावर आम्ल काय तयार करतो? या ठिकाणी बघा, याचं योग्य उत्तर आहे H+ ion तयार करते. हा PYQ आहे. आणि 49वा क्वेश्चन म्हणजे शेवट. आता या ठिकाणी बघा, पाण्यात विरघळल्यावर क्षार काय तयार करते? या ठिकाणी OH- आयन तयार करते. आणि आजचा शेवटचा प्रश्न म्हणजे तुमच्यासाठी आज होमवर्क. या ठिकाणी बल्बमध्ये कोणता वायू भरलेला असतो? बल्बमध्ये सोबत सोबत हे पण टाकायचं, बल्बमध्ये जे फिलामेंट असते ते कशापासून तयार झाली असते आणि महाराष्ट्रामध्ये त्याचं समजा मुख्य ठिकाण कुठे आहे, म्हणजे कुठं सापडतं त्या फिलामेंटचं. ठीक आहे, तर तुम्ही आपल्या कमेंट बॉक्समध्ये टाका. जर तुम्हाला हे लेक्चर जर आवडत असेल तर याला नक्कीच लाईक करा. सोबत सोबत बेल आयकॉन वगैरे दाबून ठेवा, म्हणजेच तुमच्यापर्यंत लवकरात लवकर लेक्चर पोहोचले जातील. दुसरी गोष्ट म्हणजेच तुम्हाला काही सजेशन द्यायचे असतील आणि आज मी हे ऑप्शन न घेता एका वाक्यात घेते, हेच मला वाटते I think best राहील सरळ सरळ पाठांतरासाठी आपल्या दृष्टिकोनातून, कोणत्याही परीक्षा एक्झामच्या दृष्टिकोनातून. तर तुम्हाला आणखी सजेशन सुरू असेल तुम्ही सजेशन सोडू शकता. ठीक आहे, या ठिकाणी इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.